Hassan तालुक्यातील मोसळेहोसळ्ळी येथील गणेश मिरवणुकीमध्ये मोठा अपघात घडला असून ट्रक चिरडून ठार झालेल्यांची संख्या आता 9 वर पोहोचली आहे. मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले 5 अभियांत्रिकी विद्यार्थी दुर्दैवी मृत्युमुखी पडले. हे सर्वजण मोसळेहोसळ्ळी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात शिक्षण घेत होते. सध्या मृतांची संख्या 9 झाली असून अजून वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या अपघातात 20हून अधिक जण गंभीर जखमी झाले असून रुग्णालयात उपचार घेत आहेत. यापैकी तिघांची प्रकृती गंभीर असून ते आयसीयूमध्ये आहेत. 7 जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे मृतांची संख्या अजून वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मृतांमध्ये प्रवीण कुमार, अंतिम वर्ष BE विद्यार्थी बळ्ळारी, राजेश बिन मुरली वय 17, ईश्वर बिन रवी कुमार वय 17, गोकुळ बिन संपत कुमार, कुमार बिन तिम्मय्या, प्रवीण बिन हनुमय्या, मिथुन बिन विजय, सुरेश बिन रमेश आणि प्रभाकर वय 55 यांचा समावेश आहे. ही घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.